सुप्रभात सर्वांना. मी स्वतः Ramesh Ugale आणि माझ्या उजव्या बाजूला जे उभे आहेत हे लहाने दादा. आज 29 सप्टेंबर 2025 असून सकाळचे 5:30 वाजलेले आहेत. मी गेल्या 4 दिवसापासून या परिसरात लातूर ते रेणापूर महामार्गावरील जो पूल आहे महापूर गावानजीक, त्याच्या अवतीभोवती जलमय झालेल्या परिसराचं शूटिंग करून दाखवत आहे. 4 दिवसापूर्वीस असं वाटत होतं की 2021ची जी कंडिशन होती 27, 28, 29 सप्टेंबरला तीच कंडिशन येईल. आणि खरोखरच मला सांगण्यास अत्यानंद होत आहे की जो अंदाज बांधला होता तो खरोखर निघाला आणि त्याच लेवल रिपीट झालेले आहेत. ही निसर्गाची किमयाच म्हणावं लागेल. हा एक माझा स्वतःचा अनुभव आहे, ऑब्झर्वेशन आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया या मांजरा नदीचा इतिहास, ही कुठून उगम पावते आणि कुठं जाते. मांजरा ही महाराष्ट्र, कर्नाटक व तेलंगणा या 3 राज्यातून वाहणारी एक नदी आहे. वांजरा या नावानेही ही ओळखली जाते. ही नदी महाराष्ट्र राज्यातील बीड जिल्ह्याच्या पाटोदा तालुक्यात बालाघाट डोंगररांगेत उगम पावते. गोदावरी नदीची ही एक प्रमुख उपनदी आहे. या नदीची लांबी 725 किलोमीटर आहे. सुरुवातीला पूर्ववाहिनी असून बीड धाराशिव तसेच बीड लातूर या जिल्ह्याची सरहद बनलेली आहे. ही नदी पाटोदा तालुक्यातील गवळवाडी या गावातून उगम पावते. हिचं मुख गवळवाडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड आहे. या नदीचे पाणलोट क्षेत्र 30,884 किलोमीटर वर्ग आहे. या नदीच्या उपनद्या तावरजा, रेणा आणि तेरणा आहेत. मांजरा नदीवर बीड जिल्ह्यातील केज येथील धनेगाव येथे मांजरा धरण आहे. कासरखेडजवळ ही नदी लातूर जिल्ह्यात प्रवेश करते व जिल्ह्याच्या मध्यभागातून वाहताना आग्नेयेस जाऊन निलंगा गावाजवळ कर्नाटक राज्यात व पुढे बिदरच्या पूर्वेस तेलंगणा राज्यात प्रवेश करते. आंध्र प्रदेशातील संगरेड्डीपेटजवळ मांजरा नदी एकदम वळण घेऊन वायव्य दिशेने वाहू लागते. निजामाबाद जिल्ह्यात या नदीवर धरण बांधण्यात आले आहे. धरणाच्या तलावाला निजामसागर तलाव म्हणतात. पुढे ही नदी पुन्हा महाराष्ट्र राज्यात सरहद्दीपर्यंत येऊन नांदेड जिल्ह्यातील शेळगावपासून ईशान्येस राज्याच्या सरहद्दीवरून वाहत जाते व जिल्ह्यातील कुंडलवाडी गावाजवळ गोदावरी नदीस उजवीकडे मिळते.
तेरणा, कारंजा, तावरजा, लेंडी व मन्याड या मांजरा नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. तसेच केज, चौसाळा, लिंबा, डिगोळ देशमुख, घरणी व रेणा या छोट्या नद्याही मांजरा नदीच्या उपनद्या आहेत. या नदीस तेरणा नदी लातूर जिल्ह्याच्या सरहद्दीवर निलंग्याच्या पूर्वेस तर कारंजा नदी आंध्र प्रदेश राज्यात मिळते. लेंडी व मन्याड या नद्या नांदेड जिल्ह्याच्या सरहद्दीवर या नदीला डावीकडून मिळतात. मांजरा नदीवर लासरा, बोरगाव, अंजनपूर, वांजरखेडा, वांगदरी, कारसा, पोहरेगाव, नागझरी, खाई, खुगपूर, शिवानी, घरणी, डोंगरगा, होसूर, भुसणी हे बॅरेज बांधलेले आहेत. मांजरा नदीचा उपयोग प्रामुख्याने जलसिंचनासाठी केला जातो. नदी खोरे सुपीक असल्याने येथील लोकांचा मुख्य व्यवसाय शेती हा आहे.